नमस्कार, माझी पूजाविधी देवी देवता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावर्षी लक्ष्मीपूजन वीस तारखेला करावयाचे आहे की एकवीस तारखेला करावयाचं आहे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर हा सर्व लोकांना पडलेला प्रश्न दूर करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन आहे. या दिवशी सर्वजण लक्ष्मी मातेची पूजा करतात. आपल्या घरातील लोकांना सुख, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून लक्ष्मीची प्रार्थना करतात. अमावस्या ही तिथी दोन दिवस विभागून आल्यामुळे लक्ष्मीच्या पूजनासाठी लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, गोंधळ निर्माण झालेला आहे. यावर्षी सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अमावस्या तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे. त्यानंतर वीस तारखेला सुरू झालेली अमावस्या ही दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न वाजता समाप्त होत आहे. आपण यापूर्वीपासून अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करत आलेलो आहोत. जर एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचे ठरवलं आहे तर दिनांक एक एकवीस ऑक्टोबर अमावस्या पाच चोपन्न वाजता संपत आहे. अशावेळी लक्ष्मीपूजन कधी करावयाचे आहे हे बऱ्याच जणांना समजत नाही. तर उदय तिथीनुसार जी तिथी आपण योग्य मानत असतो, म्हणजे सूर्याने जी तिथी पाहिली आहे ती तिथी आपण धार्मिक कार्यक्रमासाठी मानत असतो, हीच ती तिथी आहे. वीस तारखेला जी अमावस्या लागते ती दुपारी तीन चौवेचाळीस मिनिटांनी लागते, तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी लागते, त्यामुळे ती उदय तिथी नाही. मात्र एकवीस ऑक्टोबरला एकवीस तारखेला उगवता सूर्य ही तिथी पाहतो, म्हणून ही तिथी लक्ष्मीपूजनासाठी शास्त्रवचनानुसार योग्य आहे. दिनांक वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष व्याप्ती असून दुसरे दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन दुसरे दिवशी करावे, म्हणजे अमावस्याच्या दिवशी करावे. धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय इत्यादी ग्रंथामधील वचनांचा विचार करून एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करावे. अमावस्या आणि प्रतिपदा याची युग्म असल्याने या युग्मास महत्त्व देऊन प्रतिपदायुक्त अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे वचन आहे. म्हणून दिनांक एकवीस ऑक्टोबर हा दिवस लक्ष्मीपूजनासाठी शास्त्रमान्य व योग्य दिवस आहे. या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी मुहूर्त सहा वाजून दहा मिनिटांपासून ते संध्याकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. लक्ष्मीपूजन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे, ती आपण पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अवश्य सांगा. जर आवडला तर लाईक करा, अनेक लोकांना शेअर करा व आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.